मी वैशाली Hardik Recipe and Vlog तुमचे स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे लाल माठाच्या पानाची भजी. तुम्ही कधी खाल्ली नसेल पण नक्की अशी करून बघा, खूप सुंदर आणि चविष्ट लागते. आणि त्याचप्रमाणे बटाट्याची भजी, बटाट्याची भजी आणि लाल माठाची भजी बनवताना येथे मी सोड्याचा वापर करणार नाही आहे आणि येथे मी एक वेगळ्या प्रकारच्या वाटणाचा वापर करणार आहे. त्यामुळे आपली भजी सुंदर आणि चविष्ट आणि मस्त अशी खमंग कुरकुरीत होते. चला तर आपण सुरुवात करूया. तेथे बघा, ही आमच्याकडे लाल माठाची झाडं आहेत, तर आम्ही याला देठही सांगतो. त्या ह्या जी झाडं आहेत त्याची आपल्याला कोवळी कोवळी पानं घ्यायची आहे, म्हणजे एकदम जी वरची पानं असतात ती घ्यायची आहेत. ती बघा मी पानं घेतलेली आहेत. तर आता हे आपण स्वच्छ धुवून घेऊया. बाई इथे मी स्वच्छ अशी पानं धुवून घेतलेली आहेत. जर लहान मुलं असतील ती अशी भाजी खात नसतील तर तुम्ही अशा प्रकारची त्यांना भजी करून देऊ शकता. आणि ही या पानाची भजी खूप सुंदर आणि चविष्ट लागते. जर तुम्हाला मार्केटमध्ये अशी पानं मिळाली तर नक्की याची भजी करून बघा. आणि येथे मी ही दोन बटाटे घेतलेली आहेत सोलून मीडियम साईजची, तर त्याचीसुद्धा मी भजी बनवणार आहे आणि याच्यामध्ये वाटण टाकणार आहे. तर ते बघा इथे मी आपलं कोथिंबीर, मिरची आणि आपल्या याचे जिऱ्याचं वाटण टाकणार आहे. त्यामुळे आपल्या भजीला खूप सुंदर अशी टेस्ट येते.
तर हा पहा जो मी बटाटा घेतला आहे त्याच्यात आपण स्लाईस करून घेऊया. तर आपल्याला खूप पातळ आणि खूप जाडे नाही, तर साधारण मीडियम स्लाईस करून घ्यायचे आहेत. तर म्हणजे एकदम आपण वेफर असते बटाट्याचं तसं नाही. ते बघा ह्या पद्धतीने आपल्या ह्या स्लाईस झालेल्या पाहिजेत. तर मग आपली बटाट्याची भजी लवकर शिजते आणि खूप छान अशी कुरकुरीतही होते. त्या स्लाईस तयार झालेल्या आहेत. आता मी हे बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे त्यामध्ये टाकून घेते. पाण्यामध्ये टाकल्यामुळे आपला जे बटाटा आहे ते लालसर होत नाही आणि मस्त अशी भजी छान होते. तर आता मी पाण्यात टाकून बाजूला ठेवून देते. आता इथे मी पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी चण्याचं पीठ टाकते. वन कप घेतलेलं आहे बघा, आणि पुन्हा मी हाफ कप घेते, कारण की इथे पानाची आणि बटाट्याची भजी आहे म्हणून. आणि त्यामध्ये जे आपण वाटण बनवलेलं आहे ते टाकायचे. त्याचप्रमाणे चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून द्यायचं आहे आणि थोडीशी हाफ टीस्पून एवढी हळद टाकून देते. आता हे आपल्याला पाणी टाकून याचं छान असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला थोडा थोडा टाकून घ्यायचं आहे. ह्यामध्ये एकदम असे पिठाचे गुठळी नाही राहिली पाहिजे.
जर भजीचं पीठ जाड असलं तरी भजी व्यवस्थित होत नाही, तर थोडंसं पीठ हे जाड आहे तर मी अजून थोडंसं पाणी टाकून घेते. तर तुम्ही पाहू शकता आपलं मिश्रण एकदम मस्त असं परफेक्ट तयार झालेलं आहे. या पद्धतीचं आपलं मिश्रण हवं. तर हे मिश्रण आहे मी आता बाजूला ठेवते आणि जो आपण आता बटाटा टाकलेला आहे पाण्यामध्ये तो काढून घ्यायचा आहे.
तर त्या सर्व चिप्स आहेत त्या आता मी पाण्यातून काढून घेते. अशा वेगळ्या पाणी एकदम त्यातलं निथळून काढून घ्यायचं आहे. बघा किती पांढऱ्या शुभ्र अशा मस्त अशा चिप्स आहेत. पाण्यात टाकल्यामुळे एकदम अशा पांढऱ्या शुभ्र होतात. आता इथे मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तर आता आधी जे लाल माठाची आपण भजी काढून घेऊया. तर मी पान आहे ते असं पिठात मिश्रणात एकदम मिक्स लावून घेतलेलं आहे, बुडून आणि असं तेलात सोडून दिलेलं आहे. आता हे मस्त असं आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. ते बघा गॅस आपला हा मध्यमच ठेवून द्यायचा आहे. आता मी उलटी वाळून घेते. दोन ते तीन मिनटात ही भजी छान अशी तळून होते. तुम्ही पाहू शकता किती मस्त बघा छान तयार झालेली आहे भजी. आणि ह्यामध्ये जे आपण वाटण टाकल्यामुळे आपल्या भजीला खूप सुंदर अशी टेस्ट येते. तर ही भजी मस्त अशी तळून झालेली आहे, मी काढून घेते. आणि त्याच तेलामध्ये आता मी बटाट्याचीही भजी करून घेते. तर बटाट्याचे स्लाईस आहेत ते मी मिश्रणात टाकलेले आहे आणि असं पूर्ण असं मस्त बुडवून घ्यायचे आहेत. आणि एक एक स्लाईस अशी मस्त अशी तेलामध्ये आपल्याला सोडून द्यायची आहेत. जास्त स्लाईस नाही टाकायच्या, जेवढ्या राहतील तेवढ्याच टाकायच्या, नाहीतर जास्त स्लाईस झाल्या तर तेलाचं जे तापमान आहे ते कमी होते आणि व्यवस्थित आपली भजी होत नाही आहे, तेल जास्त शोषलं जातं भजीमध्ये. तुम्ही पाहू शकता. आता हे मी असं उलटी वाळून घेते. इथे मी अजिबात सोड्याचा वापर वगैरे केला नाही आहे, तरी आपली भजी छान अशी मस्त अशी फुगली आहे. तर दोन ते तीन मिनटं अशी आपली भजी तळण्यासाठी लागत आहेत. तर आता भजी तयार झालेली आहे बटाट्याची पण, आता मी काढून घेते. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी भजी तयार झाली आहे बघा छानपैकी. आणि गरम गरम तर खूप छान आणि सुंदर लागते. आणि जर तुम्हाला मार्केटमध्ये अशा प्रकारची पानं मिळाली तर नक्की करून बघा, खूप सुंदर आणि नक्कीच तुम्हाला आवडेल. तर आजची माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा.